तर डुकू पाटील, डुकूची दुसरी खरेदी. ये कितने को है?
चला चला, बच्चों का 3 लग रहा पहले शो में.
ज्यादा महंगा. रहने दे, रहने दे.
आगे बढ़ जाओ, आगे बढ़ जाओ.
परत एकदा तुम्हाला म्हशाचा व्ह्यू दाखवतो. आता आम्ही आता घरी चाललो. तर बघू शकता तुम्ही, हे पालनं चालू केलं. इकडं तर बेस्ट उताड आहे. तर चला. So guys, good morning. It's today is Mhasa day. So आम्ही आज म्हसाला चालल्या. सकाळी सकाळी मस्तपैकी लवकर उठल्या 6 वाजता, आंघोळी विंगोळी झाल्या, मंदिरातून जाऊन आलो आणि आत्ता आमची थेट निघण्याची तयारी झाली आहे म्हसा. तर नम्रताची पण तयारी झालेली आहे. मस्त मंदिरातून जाऊन आली नम्रता. तर बघू आता नम्रता शॉक होईल सकाळ सकाळ. नम्रता, नम्रता शॉकिंग झाली. डुगू उठला का बोलतो. ॲक्च्युली डुगूला आम्ही घेऊन जाणार नव्हतो, पण आता डुगूची तयारी चालली जोरात. ते काय बोलली? नम्रता उसागलेली, डायरेक्ट शॉकिंग. माझ्या बच्चीला बी यायचं. बच्ची येते का ग? तिला तिला नेत नाही तर ती लोलायला लागली, न्या म्हणा, न्या म्हणा, काही सांगूच नका, अजिबात मी ऐकणार नाही. किती एवढे सकाळ सकाळी थंडा? तुला काही गरज नाही, पैसे आमच्या जवळ आहे, आम्ही देऊ तुला. मग दादाले घेता चिंगम. सो मंडळी, आता आम्ही मुरबाडा वळल्या. भजी, हो हो, भजी घ्यायची आहे ना मला. त्या बाई क्या हाल आहे. बाईला शाळेत जायचा होता, टेन्शन त्या चेहऱ्यावर दिसून येतो. शाळेत जायची आवड. विराजच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येतो, <laughs> शाळा मोडल्याचा आनंद. सो मंडळी, आता आम्ही अशा प्रकारे म्हशामध्ये पोचलेलो आहोत. गाडी पार्किंगला लावायला लावले ना, यांची लगबग चालली सामान काढायची नसते. ही दोघं उतारली इकडे मागे. चला आता पार्किंग चार्ज करतो ना. मग नंबर झाला, मी 500 रुपये दिले, म्हणजे मी नाही, आईने दिले, ते माझ्याकडे होते, ते आता हिला दिले मी.
हो.
होय डुगू, खेळ ना घ्यायला लगेच. पहिले पाया परत जाताल तिकडे दादाच्या हाताला पकड. हा चला. सो मंडळी, आता अशा प्रकारे आम्ही मशामध्ये पोचलेलो आहोत. हे बघा, इथं आपली गाडी पार्किंग लागलेली ना. आजूबाजूला मस्त बघी भांडी कुंडी आहे. CCTV बी लावले मस्त बघी. स्टार्टअप म्हशाचा इकडच्या एरियानं बघू शकता आपण.
वेदांना पण मस्त आहे.
बाबो, यो टप कप वेदान लांग धावाला घ्यायला. हे लहान पोरांचा आवडीचा स्पॉट बॅटी. यो बायांचा आवडीचा स्पॉट. अम्मा बघते का? मस्त स्टार्टिंग स्टार्टअप भारी आहे एकदम मस्त बघी. चला, सुरुवातीलाच नुसता खर्चिक बाप दिसायला लागली. हे येतं काही.
आधी मंदिरात चला.
सो मंडळी, आता आम्ही आणले डुगूला. एक धुंदला धुंदला तिकडे. डुगू काय तवा येते गे अरे नितांत गई तू. तर मंडळी, आता आम्ही पहिले चाललो दर्शनाला, दर्शन घेतो आता. गावात बसलेला म्हशाच्या. बघू, मागे आम्ही सिद्धगडला तुपक्यान आलतो तेव्हा दर्शनाला गेलतो. तर बघूया, आजचा दर्शन स्पेशल असतो म्हशा यात्रा निमित्ताने जाऊन येतो. तर आता निघलो. वेदांत, सुरमईच्या बोट्या बघ कशा भयानक आहे.
अरे यो कॅक्टस येतं का डुक्कूला? तो बघ, तो बोलतो तो.
हा हा, तो आयरन करील त्या कॅक्टसला.
हा.
कॅक्टसचा जीव नको करील तो. तो हल्ली नितांत देव तिकडे नेला पप्पाने ओरीत वाटते. तो चादरींचा स्पॉट आहे इकडे. पीठ चादरी आहे, घोंगऱ्या वगैरे. परंपरागत पहिले लोक यायचे तेव्हा घोंगऱ्याच जेवून जायचे. एकदम मस्त घोंगऱ्या. या इकडे चादरी. हा, इकडे तर म्हणजे त्यांचा चादरींचाच हे आहे.
आपल्या घरात काहीच वापर नाही तरी दरवर्षी घोंगरी नाही.
<laughs> ते आहे. मस्त बघ, इथे हे बी आहे बा कोचेस.
डुगू काय इकडे आम्ही केश्वर बाबा खामदेव म्हसा. तर मंडळी, आता अशा प्रकारे आम्ही मंदिरामध्ये पोहोचू. गंध लावला मी. तर आज गर्दी बी कमी आहे, त्याच्यापायी मंदिरात जायला आता डायरेक्ट थेट दर्शन होण्याचे चान्सेस आहे. आजूबाजूचा परिसर मंदिराच्या. या इकडं एक.
दत्तात्रय सीताराम कोकराळे, कोकराळे.
हो मंडळी, आता आम्ही दर्शन झालेलं आहे आमचा. अशा प्रकारे आता आम्ही जातो बैला बघायला. मेन डुगूला शॉपिंग करायला जायचं आम्हाला. त्या हिशोबाने आता आम्ही निघतो. डुगूला कुठली गाडी पाहिजे रे? डुगूची अवस्था आली नुसती माहेरी चाललेल्या बाईसारखी झाली. हो मंडळी, इकडे पूर्ण लाया म्हणजे तो खामलिंगेश्वर शंकराचा दर्शन आम्ही घेतल्यानंतर प्रसादाचा सगळा इथेशी बनवले. एकदम सिस्टमॅटिक आहे सगळा, जिथच्या तिथे सगळ्या गोष्टी आहेत. हो, आता इकडे गर्दी वाटते भरपूर. थांब, याला कुठं गाई गाड्या काही दिसत नाही हल्ली. गाडीवाले गेले वाटतं मागे. क मम्मी जाणार येऊन दे थांब. यो ॲक्च्युली स्टार्टअप पॉईंट आहे. इकडनं आतमध्ये सकाळ लवकर आहे, 9:45 10 वाजले तरी काही एवढी गर्दी नाही वाटत. बघूया जशी जशी दुपार होईल तशी तशी गर्दी वाढेल. ही घ्यायची आहे ना तुला? ही ना? चला, सो चला आता, चल चल आता. तर मंडळी, आता डुग्गू पाटील यांची पहिली खरेदी झालेली आहे. पहिलाच वस्तू आम्ही विकत घेतलेली आहे. आता या ज्याला, अरे बाबा, या ना कुठेतरी बघल्यासारख्या वाटतात. ए आम्ही फिरता काय? होय, आम्ही फिरता दोघे. तर मंडळी, आता आम्ही दोघं मस्त पैकी आम्ही घेतला, काय घेतला डोघं आपण? हा, ट्रेनची गाडी घेतली. तर आता मस्त पैकी फिरता होता. आता आम्ही बैला बघायला. त्या रात्री चालू होते या टायमाला.
डुगूला यान बसायचं आहे. आवरे लवकर काही ते चालू होण्यावालं नाही. तर बघूया तिकडं चपला बुटाना कानां. चला, आता अजून मस्त बघी पुढं पुढं जाऊ आम्ही, सगळीकडे बघू. एवढं
वो कलाकार
यो घ्यायचा का?
पर्दे से बाहर निकलो.
हा कवराला रे, कितने का? कम कर.
ये है ना, सिर्फ इसमें ऐसा लगा देने का.
मालूम है मेरे को. देने का बोल, देने का बोल.
निकालो गाड़ी बाहर निकालो गाड़ी को ऊपर वाला. और गिर जाओगे घर से बैठ के मारना.
ए कुत्तो घ्यायचा का?
चला भाई, होने लगे तैयार कलाकार.
तो डुग्गू पाटील यांची दुसरी खरेदी.
लाडू किलो 50 रुपया.
जयला युवान तिकडे विमानाची. डुग्गू का भर, हा भर खोल.
चलो भाई, पहले शो का टिकट चालू. टिकट लग रहा पहले शो.
तर डुग्गू पाटील, डुग्गूची दुसरी खरेदी. ये कितने को है?
चला चला, बच्चों का टिकट लग रहा पहले शो में.
ज्यादा महंगा. नहीं, रहने दे, रहने दे.
आगे बढ़ जाओ, आगे बढ़ जाओ.
तो मंडळी, आता आम्ही अशा प्रकारे दुसरी खरेदी केली हेलिकॉप्टर. दुसरी डुगू काय घेतला आपण आता? हेलिकॉप्टर. तो आता इकडं यो मोलका पोहा आहे. डुगूला या बघायला जायचा होता. ए त्या नाही, ये बंद त्या. होय डुगू, चालतं का नाही? अरे बंद त्या. अरे मान ना याला. तुला बरोबर मम्मी ते हाकलले. बंद तो तो जेला चहा पाणी पियाला. डुगू नको बसू, चल आपण बैल बघायला चालल्या. चला तिकडे आम्हा बघायला. बस झाला, चल डुगू. सो ही आमची फ्रीवाली राईड आहे. याच्या अगोदर पला लागला आम्हाला, आता पैसे घ्यायचे आम्हाला आमच्या. चला, वाव. तो आता आम्ही फ्रीवाली राईड घेऊन आलो डुकू आणि मी. आता चालले आम्ही तिकडं पुढं, बघूया. भरपूर काही बघण्यासारखं आहे. यावर्षी तर मला वाटतं खूप इतर वर्षांपेक्षा यावर्षी म्हसा जरा जास्तच भरलेला आहे. हे बघा, हे बघा, एक्सपेन्सिव्ह टोपी, चष्मा, ग्लासेस, इतर बी सगळ्या गोष्टी. अरे बाबा, डोकं चट.
टोप्या बिप्या लहान पोरांच्या भरपूर. तो बघा कसा काम हो इथे. इकडं बी चादरी गोदरी आहे, तर बघूया नेक्स्ट टाइम. नेक्स्ट टाइम म्हणजे रिटर्न येताना घेऊ. चष्मा काय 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 हेलिकॉप्टर का ट्रेन? अरे ट्रेन मम्माच्याकडे दिले, चल आपण हेलिकॉप्टर घेतले ना खिशात. होय. त्याला स्ट्रॉ पाहिजे, स्ट्रॉ आहे का? स्ट्रॉ मध्ये पाहिजे तुझा. सो मंडळी आता इकडे बघ भरपूर कपड्यांची हे आहे. चला आता जरा आतमध्ये आता. ही बघ गरी मरी आईला चप्पल करली. चल ना मा, तुझी चप्पल तू नाही. अरे थांब दादा, घाला लागले यो इकडे.
मला वाटलं पाहिजे.
जे तुझी चप्पल फुटबॉल सारखी उरवा लागली त्यांनी. हा मग चल, हा सँडल घेऊ चल आता दुसरे. चला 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 चला. हो बा जरी मरी येले, लवकर चल. याला घराला मी बरोबर आणून चुकी केल्यासारखा वाटायला लागला आता. तर नाही इलाज, घरान ठेवून बी झाला, अख्खा इकडे तिकडे फिरला असता. त्याच्या पायी नाही इलाज आणि याला बरोबर आणले. काय गड्याला चल तुझा कधी घराला बघा वापरते. त्याला जावरी माझी घराला, त्याच्या आता तुझी घराला झाल्या घर. हा नाटका पाहिजे. आता बैला बघायला बाबा यो बघ टनला बैला बघायला जायचा, एक नंबर स्पॉट. हो चल या, येते का तुला खायला? हो मंडळी, डुग्गू पाटील यांची तिसरी खरेदी. तू काय घेतला आता? हो येतं रे, येतं तिकडून. सो इकडे चादरी आहे चांगल्या चांगल्या कम्फर्टच्या वगैरे, एकदम मस्त झोन आहे. तर आम्ही झाले बैल बघायला, तर बघू वेदांत भेटले. मी चालले आता बैला बघायला, तर बैला काही वेदांतांना दिसली नाही, तर बघूया आता आम्हाला दिसताना. हो इकडे बघा भरपूर साहित्य बनवलं नाही. सो आता इकडं पोलीपाट पाट फिरले भरपूर काही बी आहे इकडे.
हे बघा, हे कोयता. कोयता बघा एकदम. हे इकडं डुगू, हे इकडे ये. हे बघा, इकडं ज्या मेन वस्तू लागतात त्या इकडे टापल्या ना टोपल्या. हे चल रे. बाकी तर चालेल रो. येऊ येऊ का? हा, अरे ये या दे. तर मंडळी, आता इथेच आपल्याला झोपा बसायला हे बी झोपाले. मेन मच्छी मारांसाठी इथं खास या भुसा इथंशी आहे. छोटा मोठा, मोठी साईज, बारकी साईज, सगळ्या साईजमध्ये उपलब्ध आहे इथं. किती? तर आता आम्ही इकडून चालल्या. काय पाहिजे? आपली गाडी अजून रास लांब आहे. आयला खरोखर एक बैल दिसत नाही इकडे. डेंजर काम झाले. भुसा. हा हा, दिसला दिसला, एक गोजूर दिसला. चला आता जरा बैला बघता. त्या बैलांच्या पागा पुऱ्या भारी आहे. तर मंडळी, यो इकडचा पूर्ण एरिया बैलामध्ये भरलेला असाचा. एक बैल नाही दिसत हल्ली. अख्खं बैल याला विचारला मी नाही याला बोललो, अख्खच्या अख्खं बैल नेले लोकांनी. म्हणजे शर्तींची किती क्रेज झाले की आज म्हशाचा चौथा दिवस, एक बैल नाही राहिला शिल्लक. डेंजर वाट लागली. आता इच्छाच रिटर्न फिरायला लागेल वाटतं. इथे तीन गोजरा आहे. ही बघा ही. त्या तीन गोजरांच्या रंग जाऊन काही येणार नाही वाटत. पार परत बी काही कुठं दिसत नाही बैला ना. वाट लग गई. ये साल में तो एक बैल ना दिखणे है. तर अशा प्रकारे मंडळी, मागच्या भागाला एक बी बैल नाही राहिला. सगळं बैल नेले लोकांनी. बिना बैला बघल्याशाच वाटतं म्हशी जत्रा पार पुरी करायला लागेल. बघू जरा थोडासा पुरं जाताना बघता. बैला दिसली तर दिसली, नाही काही चान्सेस नाही. त्याच आता काय बघता?
बैल घ्यायचे का?
बैल बघाच आहे ना त्याला. नाही. सो मंडळी, आता आम्ही परतीच्या प्रवासाच्या मार्गाला लागता. अख्खा म्हसा रिकामा झाले, बिना बैलांचा म्हसा या वर्षी काही बघायला भेटला नाही. So totally mood off. एक बैल नाही, अख्ख्या म्हशान ठेवला सगळा. बघूया आता परत जाता जाता ज्या काही दिसेल जायाच्या वस्तू त्या घेताना निघता.
झटक दे, झटक झटका. हात धावायला काहीच नाही आहे इथं. चल, चप्पल घालता पहिले. तर मंडळी, आता आम्ही निघलो. तू कुठे चाललो आपण आता? घरात चाललो आम्ही आता. म्हणजे पहिल्यांदा असं झालं की एवढ्या वर्षानंतर एक बैल नाही बघायला भेटला आली म्हसा यात्रेनं. बिना बैल बघल्याशिवाय आम्ही चालले आले. ब्लँकेट घेतली मी नाही इथं. अरे बोला डुगू. डुगू आली चादरीवरून खेळायला लागला. आम्ही एक चादर घेतली, आमची एक सहावी खरेदी चादरीची. मस्त पैकी कम्फर्टच्या एकदम मस्त चादरी वगैरे या भागात. बैला बघायला जायच्या अगोदर आहे ना. डुगू, मस्ती नको करू, मारेल तो मामा तुला. बघ.
तिकडे नको जाऊ.
चल ये इकडं.
माल लावलेले ते.
डुगू.
लावायला लागेल.
त्याला बैला बघायची होती, एक बैल नाही राहिला.
नाही, बैल बाजार संपला.
आत्ता आपला बैल बाजार ना. हा, याला असं टेन्शन झालं.
2 दिवस झाले ना बैल बाजार संपला.
हा, चला डोगू, चप्पल कुठे तुझी? चप्पल घाल. तर मंडळी, आम्ही मस्तपैकी ही चादर घेतली भाऊकडून. पण इकडं बरं असेल चादरींचे दुकान. ओके, धन्यवाद. चला, थांब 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 थांब, जाऊ नको कुठं. सो काही आम्हाला आमच्या गावातले काकासाहेब भेटले. कधी येतला? <laughs> कधी आलेले <laughs> या आम्ही आता बायका ना त्यांना सांगले जायला त्या. तो मंडळी, आता असती असती पब्लिक वाढत चाललेली आहे. तर बघू शकता, आता मगाशी आपण निघलो होतो. थांब थांब. तो आता याची नाटकं चालू झाली. आता परत या जे त्या जे करायला लागला ह्यो. तर याला एकदांची कसा तरी उर्वीत उर्वीत कारू दे म्हणा. बघू, नाटका नाही अजिबात. काय सगळं घ्यायचा इकडच्या. चल, बंदूक घेतो का तिकडे गेल्यावर? तिकडे लास्टला बंदूक घेऊन. हो हो. बापो, पालना चालू झालेला आहे. चला, आपण पालण्यामध्ये मुखात. आता डुकून आम्ही पालण्यामध्ये चाललो. हे इकडे बघा, पाळणे चालू झाले. हो, चल पालण्या बसू चल. चला मंडळी, आता आम्ही पालण्या बसायला चाललो. अरे चल मम्मी साहेब देते कुठं. हो हो.
बेचकवालं काय तरी बघलेलं होतं मी मागच्या वर्षी.
आ जाओ जल्दी, आगे बढ़ जाओ, चालू होने वाला है।
डुग्गू पाटील यांची सहावी खरेदी.
माझे फक्त एकच खरेदी झाले.
डबल बुलंद डबल लाना।
याची एक खरेदी आणि यावेळी टर्म घेऊन फिरतात.
बच्चा लड़की चलाएगा बुलेट गाड़ी।
सो आता बघ, पाळण्यामध्ये चला आपण. हो मग, हो चला ना, पाळणे चालू झाले ना आता.
चलो भाई लवकर चला।
कावर रे?
आ जाओ जल्दी, आ जाओ, तैयार होने लगी।
हो मंडळी, डुग्गू पाटील यांची सहावी खरेदी झालेली आहे ना.
पहला शो चालू होने जा रहा, जल्दी चलिए।
आता परत आम्हाला विराज ना वेदान भेटले मला.
डबल बुलेट डबल यामा डबल लड़की, मारुति कार, पांच सात गाड़ियां,
याला विराजला पाहिजे बेचका काय भेटेल बघू. चला, कुठेशी तरी काही भेटेल,
सेवन की गेम, सेवन की कमाल, 5 स्टार की जीत, 5 स्टार की कमाल।
गावसाला लागल काय हो. इकडे बी रास पेल्ली वेल्ली इकडे
आगे बढ़ जाओ, छोटे बच्चों का टिकट लगा।
बघूया आता. इकडे कुठेतरी भेटेल तर.
चला भाई लवकर चला। आपका बटवा जमात को होगा।
तुम्ही होते कुठे आज? तुम्ही कुठे होते दोघे?
मारुति कार सर्विस का
होते का पहिले?
जल्दी पहुंचो, आगे बढ़ जाओ।
हा तेरी.
गाड़ी गिर रही।
अरे चल, येतो बावलटच आहे.
भाई झूला देखिएगा बच्चा, फिर बच्चा देखिए तो तैयार हो जाए।
हे बाबा यांच्या मागे लागले ते दोघं चालले आणि बेचका बघा ह्यो त्यांच्या मागे. चल चल दोघं आपण चल दोघं तिकडे चल. चला आपण पिस्तूल घेऊ. चल चल चल, पिस्तूल घेऊ चल आपण. हा चल लगेच माचीसची गांडी घेऊन अख्ख्या इकडे उर उर निघू चल. हा ये पिस्तूला बघू चल आपण. चल पिस्तूल घेऊ पिस्तूल. खोलाचा नसतो तो, तो तिकडे आहे बघ खालते. चल यार रांग. सो मंडळी, आता आम्ही आमची सहावी खरेदी करायला चालल्या पिस्तुलाची. तो नाही, हा इकडे यो बा पिस्तूलवाला, यो पिस्तूलवाला कवराला रे. कमी कर, कमी व्हायला पाहिजे ना भावा. बस क्या यार, इतना में तो भाव खाएगा कैसे चले. तो आता आम्ही पिस्तूल आलेले परत दोन्ही आहेत अशा. दाब, अरे दाब, दाबा दाबा गौरान. हा तो अंकल दाबतो बघ. अरे देवा, पुसका बा मग.
आ, लावले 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 लावले. <laughs> सो मंडळी, डुगूची सातवी खरेदी आहे. तर अशा प्रकारे आता आम्ही म्हसा यात्रेच्या बाहेर निघलेलो आहोत. आता जिथं गाडी आमची लावलेली पार्किंगला, तिकडे पार्किंगला चालल्या. चला आता निघतो. बरोबर, जे 5 रुपये दिले ना डुगूने आता तुला त्या पांडुरंग. हम्म. चल, तू कसला संशोधन करायला लागला आता. चला. हो नमा पाटील. हो मम्मी, हे बघ, त्या दोघी जणी चालल्या. हो, त्या बा कवऱ्या टोपल्या घेतल्या, या बा कवरा घेतले. सो एकदाची भेट झाली. जे डुकूच्या डोक्यावर दे त्या ना. चाल, बस झाला जुल्यावर. आता आयरन गेले त्याने. तो डुग्गूला बैल दिसल्यान, तो तर असना मोठा मथुर जायचा आपल्याला. सो चला मंडळी, आता एंडिंग आहे. इथून स्टार्टअप केलता, आता इथंच परत एंडिंग आहे. सो चला, आता परतीचा प्रवास. चल इकडे चल. हो मंडळी, आता अशा प्रकारे आम्ही 12 वाजले ना, आता निघता निघता म्हणजे जेवायला जायला निघता. कुठेतरी मस्त स्पॉट बघता जेवायला.
पावती दाखवा त्याला.
पावती घे दादा तुला.
रिटर्न द्यायची का?
सो मंडळी, आता आम्ही मस्तपैकी जेवायला फाय स्टार हॉटेलपेक्षा बी खतरनाक कार्यक्रम भेटले आम्हाला इथे या ठिकाणी. चला, आता जेवण करू घेताना मला लगेच इथं नीट करा.
वाटले किती?
डुगू.
हात फिरवायला पाहिजे याच्या.
डुगूनी 7-8 वाजता घेतल्या. मंडळी, तर अशा प्रकारे आमचा इथंची जेवण वगैरे आटोपलेलं आहे. मस्तपैकी झोपरा भेटला होता आम्हाला. आजूबाजूला कोणतरी जे विकत घेतले, फार्म हाऊस वगैरे बांधायचा असेल त्याला झाडं वगैरे लावले. चला मंडळी, आता निघतो आम्ही. राम राम मंडळी.